नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी मोनिका स्वागत करते आपल्या मराठी चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Monika korde vlog. तर आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, म्हणजे पूर्ण पहा, कारण आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि मी काही टिप्ससुद्धा आपल्यासोबत शेअर करणार आहे, त्या तुम्ही नक्की पहा, कारण गृहिणींना या टिप्स खूप उपयोगी पडतात. त्यामुळे कंटिन्यू करा आजचा ब्लॉग. हां, हम्म, काय आले थांब. काय चाललंय हे मयूचं? काय चाललंय ग? आले थांब. काय ग, काय ते?
हे घे फोटो फ्रेम.
अरे बापरे, आज मायरानी काय बनवलं स्कूलमध्ये? फोटो फ्रेम छान आहे ग. फोटो कमी पडले ना, पण त्याला फ्रेम जास्त हे दिसतीये. दाखव यावरती काय. <laughs> ही कोण आहे छोटी छोटी?
मी मी
कोण आहे? तू आहे ती? अरे वा, मस्त आहे. हम्म, छान आहे. ठेवा आता ते. अभ्यासाला बसलीस ना? मग अभ्यास करायचा?
हो.
हम्म, अभ्यास करून घे मग. मानस, तुझं काय चाललंय? मानसचं काय चाललं? मानस काय नाही, मी किचनमध्ये काम करत असले की तो असं काही काही गोष्टी आणत असतो. हम्म, मानस बघ, नाहीतर फाडून टाकल लक्ष नसल्यानंतर. चल मायरा, बस बरं अभ्यासाला. चल, मला पण काम आहे मयू. चल. हो, छान आहे, छान आहे, छान आहे. चला बसा बसा अभ्यासाला. मला स्वयंपाक करायचा आहे परत. इडलीचं बॅटर वाटून ठेवायचं आहे मला.
पेन.
आता काहीच भेटणार नाही तुला. अभ्यास करायचा म्हटलं की काही सापडत नाही मयू तुला लगेच. चल कर म्हणू, बस तू, चल जाऊ दे मला.
काय लिहायचं काय लिहायचं?
काय लिहायचंय? <laughs> तू शाळेत गेली होती का मी शाळेत गेले होते? रोजचं मायराचं आणि मानसचं हेच रुटीन आहे. मायरा शाळेतनं आल्यानंतर मानससुद्धा खूप खेळतो तिच्यासोबत. दोघांना एकमेकांसोबत खेळायला खूप भारी वाटतं, कारण मायरा पूर्ण दिवस शाळेत जाते तर तिला बोर होतं घरी आल्यानंतर, म्हणून ती मानससोबत जरा मस्ती करते. तर मायराला अभ्यासाला बसवून मी आलेली आहे बघा किचनमध्ये. इथे माझं चाललेलं आहे इडलीचं बॅटर बनवणं, कारण मला उद्या सकाळी इडली बनवायची सगळ्यांसाठी, नाश्त्यालाही होती आणि मायराच्या टिफिनलासुद्धा होती. तर मला तुमच्यासोबत एक टीप शेअर करायची होती. जेव्हा आपण इडलीचं बॅटर बनवतो तेव्हा थोडंसं मोठं ठेवायचं, म्हणजे रव्यासारखं रवाळ ठेवायचं थोडंसं. जास्त बारीक केलं तर इडली व्यवस्थित फुगली जात नाही, मग त्याला सोड्याचा वापर करावा लागतो किंवा इनोचा वापर करावा लागतो. अशा पद्धतीनं जर तुम्ही बॅटर बनवलं तर इडली एकदम स्मूथ, सॉफ्ट आणि अशी फुगते ना मस्त स्पंजसारखी. नक्की तुम्ही करून बघा. मी तर उद्याच्या ह्याच्यामध्ये दाखवेलच तुम्हाला की इडली कशी फुगलेली आहे ते आणि बॅटरसुद्धा किती फुगलेलं आहे ते. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जेव्हा इडलीचं पीठ तुम्ही करणार आहात त्या तेव्हा थोडंसं मोठं म्हणजे रव्यासारखं ठेवण्याचा प्रयत्न करा. तर सर्व माझं वाटून झाल्यानंतर मी आता घेतलेले आहेत उडदाचे वडे बनवायला, कारण मी हे आठवड्यातनं एकदा वगैरे बनवतच असते, कारण उडीद डाळ मुलांना खायला दिलेली चांगली असते. त्यामुळे इथे बनवते मी उडीद वडे आणि मुलांनासुद्धा आवडतात. मानससाठी कमी तिखट असतात आणि आमच्यासाठी थोडंसं तिखट मिक्स करून बनवलेले असतात. तर असं आहे बघा. रात्रीचं जेवण वगैरे सर्व झाल्यानंतर माझी थोडीशी स्वच्छता चालली आहे, कारण स्वयंपाक करताना आणि मुलं मध्ये मध्ये येतात तर किचन खूप घाण होऊन जातं. आणि नंतरच मी स्वयंपाक झाला की लगेच किचनसुद्धा क्लीन करून घेते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपल्याला थोडंसं रिलॅक्स वाटावं सकाळी उठल्यानंतर. त्यामुळे इथे आता माझी किचनची क्लिनिंग चालू आहे. खूप भांड्यांचा पसारा पडला होता म्हणून लगेच भांडीसुद्धा मी लगोलग घासून घेते. आणि पिठाचा डब्बा म्हणजे आत्ता भाकरी बनवल्या तर त्याचा डब्बा रिकामा झाला होता, म्हटलं तो सुद्धा धुवून ठेवूया, म्हणजे नंतरचं पीठ परत त्याच्यामध्ये आणण्यासाठी तो स्वच्छ राहील आणि व्यवस्थित सुकलासुद्धा जाईल. त्यामुळे पिठाचा डब्बासुद्धा मी आता धुण्यासाठी घेतलाय. तर हे मी आवरून घेते. आज स्वयंपाकासाठी मला थोडा उशीरच झाला, कारण तुम्ही पाहिलं तसं मला थोडंसं उडीद डाळीचं वाटणसुद्धा करायचं होतं आणि इडलीचंसुद्धा वाटण करून ठेवायचं होतं उद्या सकाळीसाठी. तर त्यामुळे सर्व गोंधळ झाला आज. आणि मानसचासुद्धा टाईम झाला आहे म्हणजे झोपेचा, त्याची रडारड चालू झालेली आहे. मायरासुद्धा कंटाळली त्याच्यासोबत खेळून, कारण ती पण एवढी शाळेत पूर्ण दिवस दमून येते आणि लगेच ह्याच्यासोबत वगैरे तिला मस्ती करायची असते. मग दिवसाच्या शेवटी खूप दमतात दोघेजणं. पण मी म्हटलं तिला पाच मिनटं बघ आता, पप्पा आल्यानंतर ते घेतील, कारण आज त्यांनासुद्धा उशीर झाला, नाही तर एवढ्या वेळामध्ये ते येतात. आज कशी नशिबाने साथ दिली असं म्हणावी लागेल, कारण माझ्या स्वयंपाकाला सुद्धा उशीर झाला आणि त्यांना यायला सुद्धा उशीर झाला. जर ते लवकर येऊन बसले असते तर जेवण पाहिजे, जेवण दे लवकर, कंटाळा आलाय मला, आराम करायचा आहे वगैरे असं चालू होतं लगेच त्यांचं. पण आज मला उशीर झाला आहे, त्यांना पण उशीर झाला आहे, म्हणून थोडंसं बरं वाटतंय की माझ्या व्यवस्थित टाईमनुसार सर्व आज मॅनेज होईल असं वाटतंय मला. पण आता हे सर्व उरकून मला मानसला सुद्धा झोपवायचं आहे, कारण त्याचा टाईम झालेला आहे झोपेचा. त्याचं खाणंपिणं झालं की त्याला लगेच झोपवायचं असतं, त्याला बिलकुल झोप कंट्रोल होत नाही, मग त्याच्यामुळेच त्याची चिडचिड वगैरे व्हायला सुरू होते. आणि मायरासुद्धा खूप कंटाळली आता त्याला घेऊन. तर बघूया मायराचे पप्पा कधी येत आहेत. तर माझं सर्व क्लिनिंग वगैरे झालं आहे आता. तर आता जेवण करायला बसूया आपण, कारण सर्वांना भूक लागली, उशीर झालेला आहे आज. आणि यासाठी मला मायरासुद्धा मदत करते आणि हे सुद्धा मानसला झोपवत आहेत. तर बघा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा सर्वांनी.